माजी नगरसेवक नसीम बशीर बागवान खलिफा यांचे दिनांक 4 जानेवारी 2021 रोजी वाढदिवस साजरा करण्याकरता आणलेला केक कापण्याकरता चांदीची तलवार त्यांचे मित्र व स्नेही आरिफ अहमद मजीद बागवान, अब्दुल सत्तार मोदीन साब शेख व मोहम्मद इस्माईल इब्राहिम बागवान यांनी दिली होती. त्या तलवारीनं वाढदिवसाचा केक कापण्यात आला. यात बेकायदेशीर शस्त्र बाळगण्यात आलेल्या प्रकरणी जेलरोड पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या प्रकरणी जेलरोड पोलीस स्टेशनचे दत्तात्रय लिगाडे यांनी आरोपपत्र दाखल केले. सदर प्रकरण न्यायालयात केस चालवण्यात आली. त्यावेळी सदर प्रकरणात आरोपपत्राप्रमाणे सरकार पक्षानं आरोपी यांनी गुन्हा केल्याचं निष्पन्न अथवा सिद्ध करू शकले नाही. त्यावेळी आरोपींची बाजू मैसस न्यायालयात ॲडव्होकेट साजिद बागवान व ॲडव्होकेट यास्मिन शेख यांनी युक्तिवादामध्ये आरोपीचा गुन्ह्यात सहभाग नसल्याचं सिद्ध केल्यामुळं आरोपी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपी यांची मेसर्स न्यायालयानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. या प्रकरणी यातील सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट कुलकर्णी तर आरोपींतर्फे ॲडव्होकेट साजिद बागवान व ॲडव्होकेट यास्मिन शेख यांनी काम पाहिले. सदर गुन्ह्याचा तपास दत्तात्रय लिगाडे यांनी केला.
तर माझ्याकडे एक प्रकरण होतं, म्हणजे आमच्या सिनियरांचं, ॲडव्होकेट साजिद अहमद बागवान यांच्याकडे मी ज्युनियरशिप करते. तर त्यांच्याकडे एक प्रकरण होतं, तर RCC number 858 2021. तर अशी घटना होती त्यामध्ये की सदरील यातील जे क्लायंट आहेत आमचे, त्यांनी त्यांच्या वाढदिवसादिवशी केक कट करून हे वाढदिवस साजरा केलेला आहे. तर त्याच्या अंतर्गत जेलरोड पोलीस ठाणे येथे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला होता. तर त्याच्यानंतर त्यांचा तपास झालेला आहे आणि चार्जशीट दाखल झालेली होती. त्यानंतर आम्ही सदरची केस चालवली. तर सदरील प्रकरणांमध्ये एकूण 7 साक्षीदार तपासण्यात आले होते. त्याच्यामध्ये 4 पोलीस कर्मचारी होते आणि 3 इतर व्यक्ती होते. तर आमचे जे आम्ही मॅटर चालवलेलं आहे प्रकरण, ते ऐकून साक्षीदारांचे जे काही हे झाले होते लॅकुना, प्रॉसिक्युशन जे जे लॅकुना हे केलेले आहेत ते आम्ही सगळे भरून काढलेले आहेत. आणि सदरील आरोपींना मेहरबान न्यायालय मर्डेकर मॅडम, MP Mardekar madam यांनी सदरील आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकून त्यांना निर्दोष मुक्त करण्यात आलेले होते. तर सदरील गुन्ह्यामध्ये नसीम बागवान खलिफा, आरिफ मजीद बागवान, अब्दुल सत्तार शेख, इस्माईल बागवान यांच्या विरुद्ध सदरील गुन्हा दाखल झालेला होता. तर आज रोजी मेहरबान मर्डेकर मॅडम यांनी सदरील आरोपींना निर्दोष मुक्तता केलेली आहे.